नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Sachin k book review चॅनलवर. आज आपण DilipKhatekar लिखित मानव संसाधन विकास आणि मानव हक्क या पुस्तकाचा सारांश जाणून घेणार आहोत. हे पुस्तक मानवाच्या विकास प्रक्रियेवर, त्यांच्या हक्कांवर आणि समाजातील स्थानांवर सखोल प्रकाश टाकते. चला तर मग सुरुवात करू. DilipKhatekar यांच्या या पुस्तकात मानव संसाधन विकास म्हणजेच काय याची मूलभूत व्याख्या दिली आहे. हे सांगतात, मानवाच्या कौशल्यांचा, शिक्षणाचा आणि आरोग्याचा विकास म्हणजेच खरा संसाधन संसाधन विकास. यात मानवी हक्कांची अविभाज्य संबंध दाखवला आहे. पुस्तकात यावर भर देण्यात आला आहे की शिक्षण, आरोग्य आणि रोजगारांच्या संधी वाढविल्या तरच समाजाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. शिक्षणाचे महत्त्व, महिलांचं सबलीकरण, बालकांचा हक्कांचे संरक्षण. DilipKhatekar मानवी हक्कांचा इतिहास समजावून सांगितला आहे. सरांनी फ्रेंच क्रांती आणि मानवी हक्कांचा उगम, संयुक्त राष्ट्रसंघाचा मानवी हक्कांवरील प्रभाव, भारतीय संविधान आणि मानवी हक्क, मानव संसाधन विकास करताना कोणत्या समस्या उद्भवतात याचे विश्लेषण करण्यात आले आहे. गरिबी, लिंगभेद, शिक्षणाची गुणवत्ता यांच्यासोबत सरकारी योजना, कायदे आणि धोरणे याची माहिती दिली आहे. लेखकाचा विचार. लेखकाने सांगितले आहे की मानवी हक्कांचा आदर आणि प्रगतशील धोरण या समाजाचा पाया मजबूत करू शकतो. मित्रांनो, मानव संसाधन विकास आणि मानवी हक्क या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक आपल्याला अधिक चांगल्या समाजासाठी प्रेरित करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या पुस्तकाच्या सारांशसह. धन्यवाद.